पहलगाम हल्ल्याचा घेतला महादेवने सूड. 3 दहशतवाद्यांना ठार करत लष्कराचं जबरदस्त प्रत्युत्तर. जम्मू काश्मीरमधून आत्ताची सर्वात मोठी आणि गरिमेची बातमी समोर येते. आपल्या भारतीय लष्कराने दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर देत एक निर्णायक कारवाई केली आहे. Operation Mahadev अंतर्गत आपल्या शूर जवानांनी पहलगाम हल्ल्याचा चांगलाच सूड उगवला आहे. या हल्ल्याला जबाबदार असलेल्या मुख्य सूत्रधारासह 3 दहशतवाद्यांना यमसदनी धाडण्यात आले. नेमकं काय घडलंय या ऑपरेशन महादेवमध्ये, चला तर सविस्तर जाणून घेऊया पब्लिक माईकच्या आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. तुम्हाला आठवतंय का, 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे जो भ्याड हल्ला झाला होता त्याने संपूर्ण देशाला हादरवून टाकलं होतं. त्यात 26 निष्पाप पर्यटक मारले गेले होते. ती घटना आजही आठवली तरी आपलं हृदय पिळवटून निघतं. या घटनेला 97 दिवस उलटले आणि आता अखेर भारतीय सैन्याला मोठं यश मिळालं आहे. ते मिळालं Operation Mahadev अंतर्गत. आपल्या सैन्याने Jammu Kashmir पोलीस आणि CRPFच्या मदतीने 3 पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला आहे. ही निर्णायक चकमक Srinagar च्या लिडवास परिसरात झाली. Chinar कॉर्प्सने या कारवाईची माहिती दिली आणि सांगितलं, पहलगाम हल्ल्याच्या दहशतवादी नेटवर्क विरोधात होती. सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार पहलगाम हल्ल्याचे मुख्य सूत्रधार या घटनेमध्ये सापडले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ठार झालेल्या दहशतवाद्यांच्या मध्ये सुलेमान, यासीर आणि अली या 3 पाकिस्तानी दहशतवाद्यांचे मृतदेह मिळाले. धक्कादायक म्हणजे यापैकी सुलेमान म्हणजे हाशिम मुसा आणि यासीर हे थेट पहलगाम हल्ल्यात सहभागी होते असं समोर आले. विशेषतः पहलगाम हल्ल्याचा मुख्य सूत्रधार आणि Lashkar-e-Taibaचा कमांडर हाशिम मुसा उर्फ सुलेमान यालाही या कारवाईत कंठस्नान घातल्याचं इंडिया टुडेने सूत्रांच्या अहवालाने सांगितलेलं आहे. अर्थात सैन्याकडून याबाबत अजून अधिकृत पुष्टी मिळालेली नाही. सध्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे आणि आज संध्याकाळपर्यंत सविस्तर माहिती माध्यमांना मिळेल असं सैन्याने स्पष्ट सुद्धा केलंय. नेमकं Operation Mahadev हे घडलं कसं हे पहिल्यांदा जाणून घेऊया. लष्कराने दिलेल्या माहितीनुसार Srinagar मधील दाचीगाम राष्ट्रीय उद्यानाजवळ हरवन परिसरात दुपारी 12:30 वाजता दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक सुरू झाली. लष्कराच्या Chinar Corps ने एक्सवर पोस्ट करत Operation Mahadev जनरल एरिया लिडावास मध्ये संपर्क स्थापित केला आहे अशी माहिती दिली आणि फक्त एका तासात दुपारी 1:30 वाजता लष्कराने 3 दहशतवादी मारले गेल्याची खात्री दिली. दहशतवादी लपल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी हरवनच्या मुलनार भागात 2 दिवसापूर्वी मोठी शोध मोहीम सुरू केली होती.
हा लिडवास परिसरात Srinagar च्या बाहेरील घनदाट जंगलाचा भाग असून तो डोंगराळ मार्गाने त्रालशी जोडला गेलेला आहे. यापूर्वी येथे TRPF च्या दहशतवादी कारवाया झाल्या होत्या. मोठा शस्त्रसाठा यांच्याकडून सध्या जप्त करण्यात आल्याची माहिती सुद्धा समोर आली. या चकमकीनंतर दहशतवाद्यांच्याकडून मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आलेला आहे. यात American M4 carbine, AK-47 rifle, 17 rifle grenade आणि इतर संशयास्पद वस्तू सापडल्या आहेत. या यशस्वी ऑपरेशननंतर परिसरातील लष्कर आणि सुरक्षा दलांचा बंदोबस्त आणखीन वाढवण्यात आला आहे. अधिकाऱ्यांनी सांगितलं की गुप्त माहिती मिळाल्यावर सकाळी शोध मोहीम सुरू केली होती आणि त्यानंतर सुरक्षा दलांनी परिसराला पूर्ण वेढा घालून दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या त्या हल्ल्याने खरंच संपूर्ण देश हादरला होता. पहलगाम पासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या बैसरन घाटीमध्ये 3 दहशतवाद्यांनी पर्यटकांच्या वरती अचानक हल्ला चढवला होता. त्यांनी लोकांची धार्मिक ओळख विचारून त्यांना लक्ष्य केलं होतं. या भ्याड हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता, तर 16 जण गंभीर जखमी झाले होते. या घटनेनंतर 2 दिवसांनी म्हणजे 24 एप्रिल रोजी अनंतनाग पोलिसांनी या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या 3 दहशतवाद्यांचे स्केच जाहीर केले होते. यात आदिल हुसेन ठोसर, हासिम मुसा उर्फ सुलेमान आणि अली उर्फ तल्लाबाई यांचा समावेश होता. या तिघांपैकी मुसा आणि अली हे पाकिस्तानचे असून त्यांच्यावरती प्रत्येकी 20 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. हासिम मुसा हा पाकिस्तानच्या लष्करातील स्पेशल सर्व्हिस युनिटचा प्रशिक्षित कमांडो असल्याचे मानले जाते. नुकतीच NIA ने 2 संशयितांना अटक केली होती. त्यांनी ज्या दहशतवाद्यांची नावे उघड केली हे तेच तिघे होते की अन्य कोणी याबाबत अजून स्पष्टता नाही. तरीही आतापर्यंतच्या तपासातून असं दिसतंय, Operation Mahadev हे पहलगाम हल्ल्यास जबाबदार असलेल्या याच दहशतवादी मॉड्यूल विरुद्ध राबवण्यात आले. या ऑपरेशन महादेवमुळे आपल्या सुरक्षा यंत्रणेला मोठा दिलासा मिळाला आहे. Srinagar जवळील दाचीगाम जंगलाच्या वरच्या भागात CRPF आणि Jammu Kashmir पोलिसांची संयुक्त कारवाई अजूनही चालू आहे. हे तेच ठिकाण आहे जिथे जानेवारी महिन्यात TRPFचा एक लपलेला अड्डा उद्ध्वस्त करण्यात आला होता. 2 दिवसापूर्वी या भागात संशयास्पद हालचाली दिसल्याने सुरक्षा बलांनी शोध मोहीम वेगात सुरू केली होती. ही शोध मोहीम अखेर यशस्वी ठरली आणि ऑपरेशन महादेवच्या अंतर्गत 3 दहशतवाद्यांना ठार करण्यात आपल्या सैनिकांना यश मिळालं. आता पुढची कारवाई कशी असेल आणि उरलेले आतंकवादी कधी ठार होतील याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर Operation Mahadev हा भारताचा एक यशस्वी ऑपरेशन मार्ग बनलेला आहे. अशाच सविस्तर माहितींसाठी आणि महत्त्वपूर्ण आढाव्यांसाठी पाहत राहा Public Mic. Public Mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूर आणि Operation Mahadev यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.